नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहेत, त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थी आहेत, तर यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग आंदोलन शेतकरी बांधव असतील किंवा दिव्यांग बांधव असतील यांच्यासाठी चालू होतं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जे सदरचं आंदोलन आहे तात्पुरतं मागे घेण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या मागण्या आहेत, मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि अशा प्रकारचं पत्रक सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांना शासनामार्फत प्राप्त झालेलं आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की याच्यामध्ये प्रति बच्चूभाऊ कडू जे आहेत तर यांचं नाव आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब पाहू शकता की येथे नमूद केलेलं आहे. तर यामध्ये पाहू शकता की शेतकरी कर्जमाफी आहे, तर याच्यासाठी 15 दिवसांमध्ये उच्चस्तरीय समिती नेमली जाणार आहे आणि समितीचा अहवाल प्राप्त झाल्यावरती कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल आणि तथा थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज वाटप करण्यासाठी बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. तर हा शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा निर्णय होणार आहे. त्यामुळे येत्या दिवसांमध्ये या संदर्भात निर्णय होणार आहे. आणि याचबरोबर दुसरा महत्त्वाचा निर्णय आहे, दिव्यांगांच्या मानधनी वाढीबाबत 30 जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारच्या दोन महत्त्वाच्या मागण्या सध्या तरी मान्य झालेल्या आहेत. दिव्यांगांची पेन्शन वाढ होणारच आहे. आता ही पेन्शन वाढ किती होणार आहे तर यावर आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे. कारण आंदोलनामध्ये सदरची पेन्शन वाढ 6,000 रुपयापर्यंत व्हावी अशी मागणी देण्यात आली होती. आता शासनाच्या बैठकीमध्ये 30 जून रोजी जी बजेट म्हणजेच अधिवेशन आहे तर याच्यामध्ये जी पुरवणी मागणी आहे तर याच्यामध्ये ही पेन्शन वाढ आहे ती मंजूर करण्यात येणार आहे. तर उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक घेऊन मागण्या निकाली काढल्या जातील. तर अशा प्रकारे पाहू शकता की महसूल मंत्री, महाराष्ट्र शासन, राज्य तथा पालकमंत्री यांचं हे परिपत्रक आज देण्यात आलं आणि याच पार्श्वभूमीवरती सध्या आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही आनंदाची बातमी आहे. फायनली बच्चूभाऊ कडू आहे तर यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे आणि त्याचीच ही पोचपावती आहे. तर सर्व लाभार्थ्यांपर्यंत ही आनंदाची बातमी नक्की पोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.